स्वप्नात दत्तगुरु दिसले या पाच संकेतांचा अर्थ तुम्हाला बदलून टाकेल अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया श्री गुरुदेव दत्त भाग एक पहिला संकेत दर्शन जेव्हा स्वप्नात दत्तगुरूंचं दर्शन होतं तेव्हा हा साधा स्वप्न नसतो हा संकेत असतो की तुमच्या जीवनात परिवर्तन जवळ आलं आहे गुरूंची उपस्थिती म्हणजे कृपा संरक्षण आणि अंतर्गत जागरणाची सुरुवात अशा स्वप्नांनंतर मनाला शांतता येते आणि अनेक अनुत्तरित प्रश्नांची उत्तरे मिळू लागतात हे दर्शन सांगतं की तुमची साधना श्रद्धा आणि भक्ती योग्य दिशेने चालली आहे आता तुम्ही एकटे नाहीत गुरूंचा हात तुमच्या पाठीमागे आहे आणि तुमचा मार्ग अध्यात्मिक प्रकाशाने उजळत आहे भाग दोन दुसरा संकेत तीन मुख दर्शन जर स्वप्नात दत्तगुरू तीन मुखांनी दिसले तर तो संकेत अत्यंत शक्तिशाली मानला जातो याचा अर्थ आहे की तुमचं मन बुद्धी आणि आत्मा शुद्ध होत आहे आत्तापर्यंतचे त्रास अडथळे भीती संपायला सुरुवात होते तीन मुख म्हणजे भूत वर्तमान आणि भविष्य पूर्ण गुरूंच्या संरक्षणात आहेत तुम्ही घेतलेले निर्णय आता योग्य मार्गाने जातील हा संकेत सांगतो की तुमचं कर्म शुद्ध होत आहे आणि आध्यात्मिक कर्ज मिटत आहे आता श्रद्धा पक्की ठेवा आणि साधना सुरू ठेवा गुरु तुमच्या सोबत आहेत भाग तीन शांत ध्यान मुद्रा जर स्वप्नात दत्तगुरू शांत बसलेले दिसले काही बोलले नाहीत फक्त पाहत राहिले तर हा खूप खोल अर्थाचा संकेत असतो शब्द नसले तरी संदेश गहन असतो याचा अर्थ आहे की तुमचं मन बदललं आहे आणि आता तुम्ही योग्य मार्गावर आहात आता घाई चिंता किंवा शंका करू नको गुरूंच्या दर्शनाने संकेत मिळतो की धीर सातत्य आणि श्रद्धा आवश्यक आहे तुम्ही आतून जागी होत आहात आणि तुमचं मन हळूहळू शांतीकडे वळत आहे हा संकेत म्हणजे आंतरिक परिवर्तनाची सुरुवात झाली आहे भाग चार वटवृक्षासोबत दर्शन जर स्वप्नात दत्तगुरू वटवृक्षाजवळ किंवा वृक्षावर दिसले तर हा संकेत अतिशय पवित्र असतो याचा अर्थ आहे की तुमचं जीवन स्थिर होणार आहे वटवृक्ष म्हणजे स्थैर्य आयुष्यभराचं संरक्षण आणि आध्यात्मिक मजबूती गुरु अशा रूपात येतात तेव्हा ते सांगतात भिवू नकोस तू आता योग्य मार्गावर आहेस तुमच्या पाठीमागे दैवी शक्ती उभी आहे जुन्या भीती दुःख आणि अडथळे आता संपत आहेत हा संकेत सांगतो की तुमचं जीवन मजबूत पायावर उभं राहणार आहे आणि गुरूंनी तुमच्यावर लक्ष ठेवलं आहे भाग पाच कुत्र्यासोबत दत्तदर्शन कधी कधी स्वप्नात दत्तगुरूंसोबत कुत्रा दिसतो हा संकेत अत्यंत विशेष मानला जातो कुत्रा म्हणजे निष्ठा जागरूकता आणि संरक्षण असा स्वप्न संदेश देतो की तुमच्यावर अदृश्य नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण सुरू आहे गुरु सांगत आहेत की आता तुमचा आत्मविश्वास वाढवा आणि स्वतःवर विश्वास ठेवा हा संकेत हेही सांगतो की काही लोक किंवा परिस्थिती तुम्हाला सोडून जाणार आहेत कारण गुरु तुम्हाला योग्य लोकांकडे घेऊन जात आहेत श्रद्धा शुद्धता आणि सत्यमार्गावर पुढे चालत रहा भाग सहा पूजा किंवा प्रसाद जर स्वप्नात दत्तगुरू तुम्हाला प्रसाद देतात किंवा तुमची पूजा स्वीकारतात तर हा संकेत अत्यंत मोठा आशीर्वाद असतो याचा अर्थ आहे की तुमची साधना जप आणि भक्ती स्वीकारली गेली आहे आता तुमच्या जीवनात समाधान प्रगती आणि आंतरिक आनंदाची अनुभूती होणार आहे अशा स्वप्नांवर मनात हलकेपणा येतो काही जण सांगतात की अशा स्वप्नांनंतर जीवनात चमत्कारिक बदल दिसू लागला तुम्ही ज्या प्रश्नांमध्ये अडकले होता ते आता सुटायला लागतील हे संकेत सांगतात तू योग्य आहेस पुढे चालत राहा भाग सात अग्नी किंवा तेजस्वरूप दर्शन कधीकधी स्वप्नात दत्तगुरू तेजस्वरूपात दिसतात कधी अंगावर तेज आणि प्रभा असते हा संकेत अत्यंत प्रबळ असतो आणि याचा अर्थ तुमचे नकारात्मक कर्म जळायला सुरुवात झाली आहे या प्रकारचे स्वप्न आध्यात्मिक शुद्धीकरण दर्शवतो तुम्ही आतून बदलत आहात आणि तुमचे विचार भावना आणि वर्तन शुद्धीकडे वळत आहे हा संकेत सांगतो की पुढे तुम्हाला आंतरिक शक्ती आणि स्पष्टता मिळणार आहे भीती राग आणि भ्रम संपायला लागतात गुरु सांगतात तू योग्य मार्गावर आहेस पुढे चालत राहा भाट नदी किंवा जलाशी संबंधित दर्शन जर स्वप्नात दत्तगुरू नदी तळे किंवा पवित्र जलाजवळ दिसतात तर हा शुद्धी था संकेत शुद्धीकरणाचा संकेत असतो जल म्हणजे भावना आणि मन गुरु अशा रूपात दिसतात तेव्हा ते सांगतात मन स्वच्छ कर भूतकाळ सोड आणि नवीन ऊर्जा स्वीकार अशा स्वप्नांनंतर जीवनात शांती आणि स्थैर्य येते जुन्या वेदना राग किंवा अपराधबोध आता दूर जाऊ लागतात तुमचं मन आता शांत पवित्र आणि गुरूंच्या आशीर्वादाने भरलं जाणार आहे हा संकेत सांगतो की तुमचं जीवन आता स्वच्छ आणि प्रकाशाने भरलेलं होणार आहे भाग नऊ स्वप्नातील मंत्र किंवा जप जर स्वप्नात दत्तगुरूंचा जप चालू असेल किंवा तुम्ही त्यांच्या नावाचा मंत्र ऐकत असाल तर हा संकेत आध्यात्मिक जागृतीचा असतो गुरु तुमच्या अवचेतन मनात दिव्य स्पंदन सक्रिय करत आहेत आता तुमचं मन जास्त वेगाने स्थिर होऊ लागेल आणि ध्यान जप किंवा प्रार्थनेत मन कमी भटकेल हा संकेत सांगतो की गुरु तुम्हाला मार्गदर्शन करत आहेत आणि तुमचा जप आता फलदायी होणार आहे आता जप थांबवू नका तो तुमचा मार्गदर्शक आहे भाग दहा गुरूंची स्मितरेषा जर स्वप्नात दत्तगुरू तुम्हाला हसत दिसले तर हा संकेत अतिशय शुभ आणि दिव्य आहे याचा अर्थ आहे की गुरु तुमच्यावर प्रसन्न आहेत आणि तुमची साधना योग्य आहे तुम्ही आतापर्यंत संघर्ष करून ज्या मार्गावर आला आहात तो योग्य आहे आता जीवनात सहजता शांती आणि आनंद वाढेल अशा स्वप्नांनंतर अनेक लोक त्यांच्या आयुष्यात अचानक चमत्कारी बदल अनुभवतात गुरूंचं हास्य सांगतं तू मार्गावर आहेस आता धैर्य श्रद्धा आणि प्रेमाने पुढे चालत राहा भाग अकरा दत्तगुरूंचं बोललेलं वचन जर स्वप्नात दत्तगुरू तुम्हाला काही शब्द बोलतात किंवा मार्गदर्शन करतात तर हा संकेत थेट दैवी संदेश असतो त्यांच्या शब्दांना साधं वाक्य म्हणू नये ते भविष्य मार्गदर्शन आणि आत्मजागृतीचं संकेत असतं अशा स्वप्नांनंतर तुमचं मन शांत होतं आणि निर्णय घेण्यात स्पष्टता येते गुरु काही वेळा फक्त एक वाक्य बोलतात पण ते आयुष्यभरासाठी मार्गदर्शक ठरतं हा संकेत सांगतो की तुम्ही गुरूंच्या थेट संरक्षणात आहात आता तुमची साधना अधिक गहन होणार आहे भाग बारा मंदिर किंवा धामदर्शन जर स्वप्नात तुम्ही दत्तगुरूंच्या मंदिरात किंवा पवित्र ठिकाणी असाल तर हा संकेत आध्यात्मिक बोलवण्याचा असतो याचा अर्थ आहे की तुम्हाला आध्यात्मिक सेवा जप साधना आणि भक्तीच्या मार्गावर पुढे नेलं जात आहे आता, आता तुमच्या जीवनात आध्यात्मिक संरचना मजबूत होईल हा संकेत सांगतो की काळ बदलत आहे आणि तुम्ही आता फक्त भौतिक नव्हे तर आध्यात्मिक जीवन जगणार आहात मंदिराचं स्वप्न म्हणजे गुरु तुमचं रक्षण करत आहेत आणि तुमच्या आत्म्याला शुद्ध मार्गाकडे नेत आहेत भाग तेरा प्रकाशाचा मार्ग जर स्वप्नात तुम्ही दत्तगुरूंसोबत चालत आहात किंवा दूरवर प्रकाश दिसत आहे तर हा संकेत जीवनात दिशा मिळाल्याचा असतो आता तुम्ही चुकीच्या मार्गावर नाही गुरु स्वतः तुम्हाला घेत पुढे नेत आहेत हा संकेत सांगतो की पुढील काळात तुम्हाला योग्य संधी योग्य लोक आणि योग्य दिशा मिळणार आहे हा स्वप्न संदेश देतो की तुम्ही आध्यात्मिक मार्गावर चालणारे चयनित आत्मा आहात आता शंका भीती किंवा चिंता नको फक्त श्रद्धेने पुढे जा भाग चौदा दत्तगुरूंच्या पायांचा स्पर्श जर स्वप्नात तुम्ही दत्तगुरूंच्या चरणांना स्पर्श करता तर हा संकेत अत्यंत उच्च पातळीचा आहे याचा अर्थ आहे की तुमचा अहंकार आता विरत आहे आणि तुम्ही आध्यात्मिक समर्पणाच्या टप्प्यावर पोहोचत आहात गुरूंचे चरण म्हणजे कृपा संरक्षण आणि मोक्षमार्गाची सुरुवात अशा स्वप्नांनंतर जीवनात हलकापणा विश्वास आणि शांतता येते हा संकेत सांगतो की तुम्हाला दैवी मार्गदर्शन थेट प्राप्त होत आहे आणि तुमच्यावर अदृश्य रक्षण आहे आता साधना अधिक खोल करा भाग पंधरा अंतिम संकेत अलिंगन किंवा स्पर्श जर स्वप्नात दत्तगुरू तुम्हाला स्पर्श करतात किंवा अलिंगन देतात तर हा सर्वात उच्च संकेत आहे हे स्वप्न मिळणं म्हणजे गुरुकृपेचा सर्वोच्च स्तर आता तुमचं जीवन बदलायला सुरुवात झाली आहे अडथळे दुःख नकारात्मक ऊर्जा आणि अडचणी दूर होणार आहेत गुरु सांगत आहेत आम्ही आहोत तुला भीतीची गरज नाही आता तुमचं मन शुद्ध शांत आणि प्रकाशमान होईल हा संकेत साक्ष देतो की तुम्ही निवडले गेले आहात आता श्रद्धा साधना आणि गुरुचरण यांची साथ कायम ठेवा या व्हिडिओमधून तुम्हाला दत्तकृपेचा स्पर्श जाणवला असेल तर कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका तर चला भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओत